एक महत्त्वाची बातमी समोर येते. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाची शिवस्वराज्य यात्रा अहमदनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. आज अकोले तालुक्यामध्ये कोतुळ इथे जिल्ह्यातील पहिली सभा ही पार पडतीये. अकोले विधानसभेमध्ये अमित भांगरे मात्र इच्छुक असल्यानं त्यांनी मोठ्या शक्तीप्रदर्शनात सभेची तयारी केली आहे. या सभेसाठी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, निलेश लंके हे देखील उपस्थित राहणार आहेत. या सभास्थळाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाची शिवस्वराज्य यात्रा जी आहे ती महाराष्ट्रभर दौरे करत आहे. आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये ही यात्रा जी आहे ती पोहोचलेली आहे. उत्तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये ही यात्रा जी आहे ती होणार आहे. आज आपण अकोले तालुक्यातील कोतुळ या ठिकाणी जी आहे ती यात्रा या ठिकाणीचा नगर जिल्ह्यामध्ये शुभारंभ होणार आहे आणि यामध्ये जे अमित भांगरे जे आहेत ते इच्छुक उमेदवार असल्यानं त्यांनी या ठिकाणी मोठं शक्ती प्रदर्शन करत या यात्रेचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या यात्रेमध्ये जयंत पाटील असतील, अमोल कोल्हे असतील, हे भाषणातून काय बोलतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कालच भारतीय जनता पक्षाचे मधुकर पिचड यांनी राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार यांची भेट घेतल्यानंतर अकोले तालुक्यातील विधानसभेची काय समीकरणं ठरतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुर्तास तरी शरदचंद्र पवारची जी या ठिकाणी कोणता उमेदवार देतात आणि या ठिकाणची राजकीय समीकरणं काय असतात हे या यात्रेतून आज स्पष्ट होणार आहे. सुनील दवंगे, NDTV Marathi, Akole, Ahmednagar.